मंडळी, गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सव जवळ येतोय. गणेश उत्सव जवळ आला की मिरवणुका आणि मिरवणुकीत वाजणारे ढोल हे नित्याचेच. मुंबई, पुणे, नागपूर अशा मोठ्या शहरांमध्ये मोठमोठी ढोल ताशा पथके आहेत. जालनासारख्या छोट्या शहरांमध्ये देखील ढोल ताशांची क्रेज वाढतीये. यामुळेच की काय जालन्यामध्ये देखील आता वेगवेगळी ढोल ताशा पथके उदयास येऊ लागलीत. आपण जाणून घेऊया ब्रह्मास्त्र या मानाच्या ढोलताशा पथकाचं काम कसं चालतंय आणि त्यांची प्रॅक्टिस कशी सुरू आहे.
नीलेश शर्मा, ब्रह्मास्त्र dhol pathak की ओर से व्यवस्थापक. हमारा ब्रह्मास्त्र dhol pathak आज 9 साल हो चुके हैं, जिसमें आज हम नियर अबाउट 120-130 इंस्ट्रूमेंट है, जो 7 साल से बच्चों से लेकर आज हमारे पास 40 साल उम्र तक, 45 साल उम्र तक के डॉक्टर्स, इंजीनियर्स और पत्रकार लोग काफ़ी है हमारे साथ में, काफ़ी लोग जुड़ा है, यंग जनरेशन काफ़ी जुड़ी है। इसमें हम साई बाबा की पालकी और गणेश उत्सव का प्रोग्राम करते हैं. हमारा श्रीमंत दगड़ूशेठ ganpati राम मंदिर चौक पर बैठता है और हम दगड़ूशेठ ganpati पूना पैटर्न में ही हम लोग सब व्यवस्था वैसे ही करते हैं. अभी 3 महीने की प्री प्रैक्टिस चालू है, रोज़ सुबह 6:30 बजे से, और शाम में बाल pathak की भी प्रैक्टिस रहती है दानकुंवर कॉलेज में.
नमस्कार, जय गणेश. माझं नाव ज्ञानेश्वर मस्के. ब्रह्मास्त्र ढोल पथकमध्ये मी 9 वर्षापासून वाजवतो आहे. मी इथं ॲज अ टीचर म्हणून शिकवतो मुलांना आणि आमच्याकडे भरपूर मुलं मुली आहेत. जवळपास आमच्याकडे 120 इन्स्ट्रुमेंट आहेत, ज्यामध्ये 70 गर्ल्स आहेत आणि बाकी उरलेले बॉईज आहेत. आमच्या पथकमध्ये जर कोणाला सहभागी व्हायचं असेल तर आमच्या पथकाचं एक पेज आहे, त्याच्यावर लिंक दिलेली आहे, ते तिथे येऊन जॉईन होऊ शकतात आमच्या पथकासाठी. वर्षी आम्ही आमच्या पथकामध्ये उत्कृष्ट ढोलवादक आणि ताशावादक असे 2 प्राईज ठरवतो, ज्यामध्ये जे व्यवस्थित ढोल वाजवतात बेस्ट चांगल्या प्रकारे त्यांना आम्ही ते प्राईज पारितोषिक देतो. आणि आणखी आम्ही काय करतो की आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेतो. तिथे आम्ही काही भरपूर ठिकाणी आम्ही प्राईज वगैरे हे केलेलं आहे. आणि आमचं पथक जे आहे जालन्यातलं पहिलं मानाचं ढोल पथक म्हणून बोललं जातं.
आणि मी मागच्या वर्षीपासून जॉईन झाले आणि ढोल वाजवताना मला खूप मजा येते आणि मीन्स इतकं छान वाटतं की मीन्स तो ॲटिट्यूड एक वेगळाच आहे. आणि जेव्हा आपण रॅलीमध्ये वाजवतो तेव्हा तर काही मीन्स जेवढी लोकांची गर्दी असते ना तेवढं मीन्स खूप खूप छान वाटतं आहे. आणि आणि आपण मीन्स वाजवतो ना, तर आपली जेवढं पण टेन्शन वगैरे असतं ना, तेवढं माझं तर सगळं दूर होतं. बाकीच्यांचं नाही माहिती. माझ्या मनात जेवढं टेन्शन असतं मी त्या ढोलवर ते काढते आणि मीन्स बस छान वाटते.
मागील 9 वर्षांपासून ब्रह्मास्त्र हे ढोल पथक जालन्यामध्ये कार्यरत आहे. 5 वर्षांच्या लहानग्या मुलापासून ते 40 वर्षांच्या गृहिणीपर्यंत सगळे या ढोल पथकामध्ये सहभागी आहेत. आगामी गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मागील महिनाभरापासून या ढोल पथकाची तयारी जोरात सुरू आहे. Narayan Kale, news 18 local, Jalna.